Hemant Mangale चॅनलमध्ये पुनश्च एकदा सर्वांचे मी प्राध्यापक Hemant Mangale सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, नोकरीच्या शोधामध्ये असणाऱ्या तरुणांकरता आनंदाची बातमी. आज अनेक तरुण बेरोजगार आहेत आणि नोकरीची संधी मिळावी म्हणून वाट बघत आहेत. अनेक विद्यार्थी आज स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत आणि त्यांच्याकरता एक अत्यंत आनंदाची बातमी आज मी देतो आहे. कारण महाराष्ट्र लोकसेवा आयोग, महाराष्ट्र राज्यातील स्पर्धा परीक्षा घेणारं सर्वात मोठा आयोग, यामार्फत जाहिरात निघालेली आहे. जाहिरात क्रमांक 117/2025, महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2025 घेण्यात येत आहे आणि ही परीक्षा महाराष्ट्रातील मराठी भाषेचं ज्ञान असणारे पदवीधर देऊ शकतात. तर कोणत्या पदांकरता ही परीक्षा घेण्यात येत आहे? सहाय्यक कक्ष अधिकारी अराजपत्रित, त्याचप्रमाणे राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित अशा प्रकारच्या पदांकरता, अत्यंत महत्त्वाच्या पदांकरता ही परीक्षा घेण्यात येत आहे. आणि ही परीक्षा रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्रातील एकूण 37 जिल्हा केंद्रांवर घेण्यात येत आहे. तर मित्रांनो, नोकरीच्या दृष्टिकोनातून ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. तर यामध्ये सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित याकरता 3 जागा उपलब्ध आहेत. तर राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित याकरता जवळपास 279 जागा आहेत. तेव्हा ही जाहिरात आपण काळजीपूर्वक वाचणे आवश्यक आहे. ती ऑनलाईन उपलब्ध आहे. तर त्या संदर्भातच सविस्तर संपूर्ण वृत्त आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्वप्रथम आपण सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित याकरता ज्या जागा आहेत त्या कशा पद्धतीनं आहेत ते बघणार आहोत. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब अराजपत्रित तर एकूण पदं 3, अनुसूचित जाती म्हणजेच SC करता 1 पद आणि ओपन करता 2 पदे असे एकूण 3 पदे करता परीक्षा घेण्यात येणार आहे. सहाय्यक कक्ष अधिकारी गट ब करिता. राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित एकूण 279 पद, 279 पदांकरता राज्य कर निरीक्षक करता परीक्षा घेतल्या जात आहे. त्यामध्ये SC 78 पदे, ST 3 पदे, VJA म्हणजे अ 11 पदे, NTB 11 पदे, NTC 9 पदे, NTD 13 पदे, OBC 93 पदे, SBC 12 पदे, SEBC 25 पदे आणि EWS 24 पदे अशा प्रकारे एकूण 279 पदांकरता राज्य कर निरीक्षक गट ब अराजपत्रित परीक्षा घेण्यात येणार आहे. तेव्हा या परीक्षेकरता अर्ज सादर करण्याचा जो कालावधी आहे दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी 14 पासून म्हणजेच दुपारी 2 वाजल्यापासून दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी 23 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत अर्ज सादर करायचा आहे. पुन्हा एकदा सांगतो, दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी 14 पासून म्हणजेच दुपारी 2 पासून ते दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी 23 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजे 21 ऑगस्टला रात्री 12 वाजेपर्यंत. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी 23 वाजून 59 मिनिटापर्यंत म्हणजेच 21 ऑगस्ट 2025ला रात्री 12 वाजेपर्यंत. भारतीय स्टेट बँकेमध्ये चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्यासाठी चलनाची प्रत घेण्याचा दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 12 वाजेपर्यंत. चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक 25 ऑगस्ट 2025 रोजी बँकेच्या कार्यालयीन वेळेमध्ये. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे वयोमर्यादा. तर सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक या दोन्ही पदांकरता वयोमर्यादा गणण्याचा दिनांक आहे 1 नोव्हेंबर 2025. तर त्याकरता किमान जे वय आहे ते 18 आणि कमाल वयोमर्यादा ओपन करता 38 आणि रिझर्व्ह कॅटेगरी ज्या आहेत त्याकरता 43 वर्ष. दिव्यांग उमेदवाराकरता मात्र वयाच्या 45व्या वर्षापर्यंत अट शिथिल करण्यात आलेली आहे.
शैक्षणिक अर्हता. आता शैक्षणिक पात्रता काय असावी? तर सांविधिक विद्यापीठाची पदवी म्हणजेच ग्रॅज्युएशन किंवा तिच्याशी समतुल्य असणारी शासनाने घोषित केलेली इतर कोणतीही तत्सम अर्हता. नंबर 2, पदवी परीक्षेस बसलेले उमेदवार प्रस्तुत संयुक्त पूर्व परीक्षेस तात्पुरते पात्र असतील. म्हणजे जे फायनल इयरला अपियर्ड आहेत ते सुद्धा फॉर्म भरू शकतील. परंतु संयुक्त पूर्व परीक्षेच्या निकालाद्वारे आधारे संबंधित संवर्गाकरिता घेण्यात येणाऱ्या मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी संबंधित संवर्गाच्या मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित केलेल्या अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. तिसरं, आंतरवासिता म्हणजेच इंटर्नशिप किंवा कार्यशाळेतील कामाचा अनुभव आवश्यक असेल अशा पदवीधारकाने ही अट मुख्य परीक्षेचे अर्ज स्वीकारण्याच्या विहित अंतिम दिनांकापर्यंत पूर्ण केली असली पाहिजे. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक असेल. अर्हता किंवा पात्रता गणण्याचा दिनांक मुख्य परीक्षेकरता अर्ज स्वीकारण्यासाठी विहित अंतिम दिनांकापर्यंत किंवा त्यापूर्वी विविध शैक्षणिक अर्हता धारण केलेली असणे अनिवार्य आहे. परीक्षेचा जो टप्पा आहे, तर पहिला जो टप्पा आहे सहाय्यक कक्ष अधिकारी आणि राज्य कर निरीक्षक करता संयुक्त पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा घेतल्या जाईल. संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण आहेत 100. तर पहिला जो परीक्षा आहे संयुक्त पूर्व परीक्षा, तर 100 गुणाकरता घेण्यात येईल आणि मुख्य परीक्षेचे गुण हे 400 गुणाची ती परीक्षा असेल. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा मुख्य परीक्षा अशा प्रकारचं त्याचं नाव असेल आणि 400 गुणाची ती परीक्षा असेल. अर्ज सादर करण्याचे टप्पे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीवर यापूर्वी विविध पद्धतीने नोंदणी केली नसल्यास नोंदणी करून खाते म्हणजेच प्रोफाईल तयार करणे, खाते तयार केलेले असल्यास व ते अद्ययावत करण्याची आवश्यकता असल्यास अद्ययावत करणे म्हणजेच अपडेट करणे. आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या संकेतस्थळावरील उमेदवाराच्या खात्याची KYC करण्याकरिता आयोगाच्या संकेतस्थळावरील क्रमांक ADR 24 2425/CR 06/2025 मातन दिनांक 20 जून 2025 रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे विहित कार्यपद्धतीनुसार कार्यवाही पूर्ण करण्याकरिता स्वतंत्रपणे कालावधी उपलब्ध करून देण्यात येईल. सदर कालावधीमध्ये खात्याची KYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य राहील. विहित कालावधीत तसेच विहित पद्धतीने पुढीलप्रमाणे लागू असेल त्यानुसार आवश्यक कागदपत्रे अपलोड करून अर्ज सादर करणे, परीक्षा शुल्काचा भरणा विहित पद्धतीने करणे, जिल्हा केंद्र निवड करणे, संयुक्त पूर्व परीक्षेच्या जाहिरातीस अनुसरून अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी आयोगाच्या संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन पद्धतीने महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षेकरता अर्ज सादर करणे आवश्यक राहील.
संयुक्त पूर्व परीक्षेकरता भरावयाच्या अराखीव व आरक्षित एकूण पदसंख्येच्या आधारे मुख्य परीक्षेसाठी पात्र करावयाच्या उमेदवारांची संख्या निश्चित करून सामायिक पूर्व परीक्षेमधील उमेदवारांच्या गुणांच्या आधारे गट ब अराजपत्रित सेवेकरिता एकत्रित निकाल जाहीर करण्यात येईल. आता काही महत्त्वाच्या बाबी. अर्ज फक्त आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीद्वारे स्वीकारण्यात येतील. अर्ज सादर करण्याकरिता संकेतस्थळ दिलेला आहे https://mpsconline.gov.in. अर्ज सादर करण्याच्या सविस्तर सूचना आयोगाच्या https://mpsconline.gov.in तसेच https://mpsc.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहेत. आयोगास अर्ज सादर केल्यानंतर विहित मुदतीत परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही. त्यानंतर परीक्षा शुल्क जी आहे, तर संयुक्त पूर्व परीक्षा जी होणार आहे 9 नोव्हेंबर 2025ला, तर अमागास जे आहेत तर त्यांच्याकरता 394, म्हणजे ओपन करता 394 शुल्क असेल, परीक्षा फी असेल, तर मागासवर्गीयांकरता 294. माजी सैनिक जे आहेत तर माजी सैनिक अमागास असल्यास 394 आणि मागासवर्गीय असल्यास 294. आता परीक्षा शुल्क कशा पद्धतीने भरता येईल? तर भारतीय स्टेट बँक तसेच प्रणालीद्वारे उपलब्ध करून दिलेल्या कोणत्याही एका पेमेंट गेटवेच्या माध्यमातून क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड अथवा नेट बँकिंगद्वारे परीक्षा शुल्क अदा करता येईल. परीक्षा शुल्काचा भरणा करताना बँक खात्यामधून परीक्षा शुल्काच्या रकमेची वजावट झाल्यावर परीक्षा शुल्काचा भरणा यशस्वीपणे झाला म्हणजेच पेमेंट सक्सेसफुल असल्याचा संदेश आयोगाच्या ऑनलाईन अर्ज प्रणालीच्या पृष्ठावर प्रदर्शित झाल्याशिवाय व परीक्षा शुल्काची पावती तयार झाल्याशिवाय संकेतस्थळावरील संबंधित पृष्ठावरून आणि किंवा खात्यातून लॉग आउट होऊ नये. परीक्षा शुल्काचा भरणा केल्यानंतर उमेदवाराला त्याच्या प्रोफाईलमध्ये परीक्षा शुल्काचा भरणा यशस्वी झाला आहे किंवा कसे याची स्थिती, स्टेटस लगेचच अवगत होईल. खात्यातून लॉग आउट होण्यापूर्वी परीक्षा शुल्क यशस्वीपणे भरले असल्याबाबत व बँकेकडून व्यवहार ट्रान्झॅक्शन पूर्ण झाला असल्याबाबतची खात्री करण्याची जबाबदारी उमेदवाराची राहील. दुसरी पद्धत आहे ऑफलाईन चलानद्वारे. चलानद्वारे परीक्षा शुल्काचा भरणा करण्याचा विकल्प निवडल्यास उपलब्ध होणारी चलानची प्रत घेऊन भारतीय स्टेट बँकेच्या कोणत्याही शाखेत बँकेच्या कार्यालयीन वेळेत विहित अंतिम दिनांकापूर्वी परीक्षा शुल्काचा भरणा करता येईल. तथापि चलनाची प्रत घेणे व बँकेत शुल्क जमा करणे यामध्ये किमान 3 तासाचे कालावधी राहील, याची सर्वांनी दक्षता घ्यावी.
प्रस्तुत जाहिरातीमध्ये परीक्षेसंदर्भातील संक्षिप्त तपशील दिलेला आहे. अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, शुल्क निवडीची सर्वसाधारण प्रक्रिया, परीक्षा योजना, अभ्यासक्रम इत्यादी बाबतच्या सविस्तर तपशिलासाठी आयोगाच्या https://mpsc.gov.in या संकेतस्थळावरील उमेदवारांकरता माहिती विभागातील सूचना अंतर्गत सर्वसाधारण सूचना तसेच परीक्षा या सदराखालील परीक्षा योजना विभागातील महाराष्ट्र गट ब राजपत्रित सेवा संयुक्त परीक्षामध्ये तसेच पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम, उमेदवारांकरता माहिती विभागातील परीक्षा अंतर्गत अभ्यासक्रम येथे उपलब्ध करून देण्यात आलेल्या माहितीचे कृपया अवलोकन करावे. आयोगाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेली माहिती जाहिरात अधिकृत समजण्यात येईल. प्रस्तुत परीक्षेच्या आयोजनाच्या दिनांकास अन्य संस्थेची परीक्षा आल्यास उमेदवारास कोणती परीक्षा द्यावयाची याबाबतचा निर्णय उमेदवाराने स्वतः घेणे आवश्यक राहील. सदर जाहिरात आयोगाच्या https://mpsc.gov.in तसेच https://mpsconline.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तेव्हा जाहिरात प्रत्यक्ष वाचून घ्यावी व त्यानुसार उमेदवारांनी कार्यवाही करावी. अत्यंत महत्त्वाची अशा प्रकारची ही परीक्षा महाराष्ट्रामध्ये गणल्या जाते. तेव्हा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी किंवा इच्छुकांनी अर्ज करावेत.